काका कुछ काका बोलतात ना, जेवण केलं, जेवण नाही केलं ना, अ बस झूठ बोलतीत.
<laughs> कसं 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 मराठी?
काका बोलतात ना, जेवण केलं का आंटी?
हां, नाही ना प्रणव.
अं, कधी केली?
कधी कधी दुपारी केली होती, दुपारी.
श्याम को नाही करतीत?
शाम संध्याकाळी ना, संध्याकाळी उशिरा करणार.
बर बर.
हं.
झोपला?
झोपला, रात्री झोपणार रात्री.
रात्री दुपारा ना झोपलात?
हां, दुपारी नसते झोपत आम्ही, आम्ही रात्री झोपत असतो.
बर बर. काका काका आंटी आणि कुठे?
<laughs> हां, अंकल कहाँ गए बोल. काका कुठे गेले?
अं, काका कुठे गेले?
काका कामावर गेले, ड्युटीला गेले काका.
बर.
एवढीच होती मराठी तुझी? संपली का?
येस, बस.
एवढीच आहे का? संपली?
बर बर.
हां, बरोबर.